अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढत असतानाच आता महायुतीतील मित्रपक्षांची नाराजी उघड झाली. मुंडे प्रकरणामुळे सरकारची बदनामी होत असल्याचं शिवसेनेला वाटतंय आणि त्यामुळेच शिंदेंची शिवसेना अस्वस्थ झाली आहे. नेमका विषय काय? वाल्मिक कराडशी असलेल्या संबंधांमुळे मुंडे विरोधकांच्या टार्गेटवर आहेत. त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी लावून धरली आहे. एकीकडे विरोधकांनी हा मुद्दा लावून धरला असतानाच आता महायुतीतील मित्रपक्षांनी धनंजय मुंडेंविरोधात उचल खाल्ली आहे. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना मुंडे प्रकरणावरून राष्ट्रवादीवर नाराज असल्याचं बोललं जातंय. धनंजय मुंडेंमुळे राज्य सरकारची बदनामी होत आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याची जबाबदारी कोणाची, असा सवाल शिवसेनेकडून विचारण्यात आलाय. तसेच धनंजय मुंडेंच्या प्रकरणावरून शिवसेना राष्ट्रवादीवर नाराज असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. दरम्यान महायुतीतील प्रमुख घटकपक्ष असलेल्या भाजपानं मुंडे प्रकरणी शिवसेनेला सबुरीचा सल्ला दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे राज्यात मोठा गदारोळ झाला होता. दरम्यान देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडशी धनंजय मुंडेंशी असलेली जवळीक काही लपून राहिलेली नाही. त्यामुळे मुंडेंविरोधात नाराजीची लाट पसरली होती. अशातच धनंजय मुंडे कृषीमंत्री असताना झालेली कृषी साहित्य खरेदीवरून भ्रष्टाचाराचे आरोप अंजली दमानियांकडून करण्यात आलेत. त्यामुळे मुंडेंच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढत आहे आणि हीच बाब शिवसेनेला खटकते. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढल्यामुळे अजितदादांची राष्ट्रवादी बँक फुटवर गेल्याचं चित्र आहे. पण आता मित्रपक्षांनाच नाराजी सूर आळवल्यामुळे राष्ट्रवादी खिंडीत सापडली आहे.